नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोनारी येथे टमाट्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर अ, सरांनी आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर अ, सर नमस्कार, आपला परिचय द्या सर.
नमस्कार. अं, माझं नाव बाळासाहेब पोपटराव वार, अं, मुक्काम पोस्ट सोनारी, सहातारी.
Mobile number?
Mobile number पंच्याऐंशी चोपन्न पंच्याऐंशी झिरो नऊ झिरो आठ.
बर, श्री रुद्राक्ष अॅग्रोटेकचे तुम्ही ब्लॉसम फाय जी वापरलेले या प्लॉटला.
ब्लॉसम फाय जी वापरलेले आहे. तुम्ही माझ्याकडे आलते, मग अं, मी वापरलं, मला त्याचे खूप छान रिझल्ट जाणवले.
हा,
अं, हो, झाडाचे फुटवे, फुल सेटिंग वगैरे याच्यात खूप रिझल्ट चांगला जाणवला.
तुम्हाला झाडामध्ये काय काय फरक जाणवतोय? बर,
आणि अं, हे बघा, फुल फुल सेटिंग वगैरे एकदम व्यवस्थित छान, फुटवे वगैरे चांगले चालू झाले, खाली झाडाची मुळी वगैरे चांगली झाली.
हा, दरवर्षीपेक्षा तुम्हाला झाडामध्ये फरक जाणवतोय का?
असं फरक हो शंभर टक्के फरक जाणवलेला आहे.
हा
आणि अं, जी सरी सोडलेली तिच्यात फरक जाणवलेला आहे.
हा
आणि ही या सरींना सोडलेला आहे इकडं या भागामध्ये असं.
हो, बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुटी बघू शकता आणि झाडाला काळोखी पण आलेली आहे, ग्रीनरी वगैरे सर्व एक नंबर प्लॉट झालेला आहे.
हो, काळोखी, ग्रेनरी, फुल सेटिंग.
तर सर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करीन की ह्या कंपनीचं तुम्ही ब्लॉसम फाय जी बाकीचे प्रोडक्ट वापरून बघा, खूप छान रिझल्ट आहे.
हा,
आणि फुटवे सेटिंग वगैरे खूप छान रिझल्ट आहे. मी त्यांचं अं, कीटकनाशक सुद्धा वापरलेलं आहे, सुपर ब्लास्ट म्हणून आहे, नागाळी वगैरे याच्यासाठी, त्याचा रिझल्ट चांगला वाटला.
बर, सुपर ब्लास्ट. हा, तुम्हाला कसे रिझल्ट वाटले? बर, आळीचा परत काही प्रादुर्भाव?
हो हो, अं, काहीच नाही, काही त्याचा रिझल्ट आळी नागाळीला वगैरे चांगला रिझल्ट जाणवला.
बर, आपण व्हायरसचा पण स्प्रे घेतलेला आहे प्लॉटला.
बाकी हो, व्हायरसचा बी स्प्रे घेतलेला आहे, सिलिकॉन त्याच हो.
हो, सिलिकॉन घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये, बरोबर?
त्याच्यानंतर एक ऑक्सिजन म्हणून येतं ते ऑक्झिरूट म्हणून, ते वरून बी आणि ड्रीप मधूनच सोडलेले.
ऑक्झिरूट. हा, बर, तुम्हाला सर्व प्रोडक्टचे कसे रिझल्ट वाटले?
असं खूप छान रिझल्ट जाणवला. सर्व प्रोडक्ट चांगले.
हा
आणि एक शेतकऱ्यांना माझं आव्हान राहील की वापरून बघा, एक अं, तुम्ही थोडं थोडं का होईना वापरून बघा, डे- असं एक थोडं थोडं पाच पाच लिटर घेऊन ते आता थोडंफार जाणवणार एक अर्धा असं.
हा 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 अच्छा, मग बाकी म्हणजे तुम्हाला रुद्राक्ष अॅग्रोटेकचे सर्वच प्रोडक्ट छान वाटले?
हम्म. छान छान, हो हो, काहीच अडचण नाही वापरण्याला. असं मी बी पहिल्या वर्षीच वापरणं, रिझल्ट जाणवला म्हणूनच सुरुवात केली वापरायला.
हा हा हा, तुमचा विश्वास आहे शेवट,
फुटवे हा हा असं हो, शेवटी वापरल्याशिवाय तो फरक कळत नाही असं.
कळत नाही.
हो, असं
बरोबर बरोबर. अच्छा, तर पत्ती वगैरे एकदम छान वाटते, पत्ती पण रब झालेली आहे सिलिकॉनने आपल्या, आणि व्हायरस पण नाही दिसत आहे प्लॉट मध्ये कुठे.
खूप खूप छान सेटिंग वगैरे. हो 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 हो, सिलिकॉन वगैरे वापरले. नाही नाही, व्हायरस नाही, काही नाही, एकदम
हा, तर मेन असं असतं की पत्ती रब राहिली तरच तुमचा प्लॉट जास्त चालतो.
चा हो, झाडाची पत्ती टिकली, फुटवे चालले, फळ राहिलं, फुल सेटिंग व्यवस्थित झाली तर मग रिझल्ट चांगला पुढे झाडांचा
हो, आणि पत्ती जेवढी चालली तुम्हाला ऍव्हरेज तेवढं भेटणार. हा, आणि ऍव्हरेज भेटलं तरच तुम्हाला पैसा होणार आहे प्लॉट मध्ये.
पैसा हो शंभर टक्के
आणि आपलं ऑक्झिरूट जे आहे तर ते झाडाला ताकद भेटून देतं.
ताकद. हो,
ऑक्सिजन जेवढा झाडाला भेटला तेवढं तुमचं झाड चांगलं होतं.
ऑक्सिजन हो, ते मी ऑक्सिजनचं ते ऑक्झिरूट म्हणून ते खाली सोडलं आणि वरून तिची फवारणी घेतली.
आणि हा, स्प्रे पण घेतला.
हो हो, ते मला वाटतं अडीचशे ग्रॅम घेतलं टाकीला, दोनशे दोनशे लिटरसाठी अडीचशे ग्रॅम असं.
हो, ठीक आहे ठीक आहे. हा, दोनशे ला अडीचशे ग्रॅम. अच्छा, तर आपलं जे रूट केअर पण आहे तुम्हाला ब्लॉसम फाय मध्ये दिलेलं होतं आपण.
हो हा हा दिले. हो, ते रूट केअर
हा, तर ते रूट केअर आपलं अं, आपले जे झाडाचे पांढरे मुळे असतात तर त्याची वाढ करून देतं आणि तुमची जमीन जी खाली चिकट झालेली असते ती भुसभुशीत करून तुम्हाला झाडाला ताकद भेटून देतं.
ते वाढ होण्यासाठी ते सोडलेले, हो. ती हो, जमीन भुसभुशीत कर.
जेणेकरून झाडाला ताकद भेटली तर तुमच्या फुटी जास्त निघता आणि फुटी निघाल्या तरच तुम्हाला ऍव्हरेज आहे.
फुटी फुटी असं फुटवे वगैरे सेटिंग.
आणि ब्लॉसम पाहिजे आपलं असं प्रोडक्ट आहे जे फुलकळी काढून त्याची सेटिंग पण करून देतं, जेणेकरून सेटिंग झाली तर तुम्हाला ते अं, जे काही तुमची फुलकळी असते ती गळत नाही.
गळ फुलगळ.
हा, तर तुम्हाला त्याला चांगलं फळ लागतं.
हो.
तर बघू शकता फळ किती लागलेलं आहे.
फुलकळीचे स्टंप वगैरे एकदम व्यवस्थित फुलगळ, हो हो, जाड झाले.
स्टंप एकदम जाड झालेले आहे आणि ज्या ठिकाणी फुटी अटकलेल्या होत्या त्या पण निघून गेल्या पूर्ण.
ते बघा स्टंप वगैरे बघा. हो, ते स्टंप वगैरे एकदम व्यवस्थित जाड आहे असे.
हो, तर अं, धन्यवाद सर, तुम्ही औषध वापरले आपले रुद्राक्ष अॅग्रोटेकचे आणि तुम्हाला एकंदरीत चांगले रिझल्ट आलेले आहेत.
धन्यवाद. हो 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 पहिल्याच वर्षी वापरले, रिझल्ट जाणवले आणि आता मिळून पुढे या कंपनीचे औषधं वापरणार कांद्यासाठी वगैरे सर्व असं प्रोडक्ट
अच्छा अच्छा, आपल्या <clears throat> बाकीचे बेसल डोस पण आहेत आपल्या ऑर्गॅनिक मध्ये.
ऑर्गेनिक मध्ये.
हो
ते आता पुढे आम्ही जसं हे चालू तुमच्या मार्गदर्शनाखाली घेत चालू असं.
हो, नक्कीच नक्कीच, तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन राहील आमच्या कंपनीचे.
हो
सर्व प्रतिनिधी पण तुम्हाला प्लॉटवर व्हिजिट देतील.
हो
बाकी एकंदरीत चांगलं वाटलं तुम्हाला?
हो, काहीच अडचण नाही काही. हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.